खडकाळी हे गाव निफाड तालुक्यात नसून हे नाशिक तालुक्यामध्ये असल्याचे उघडकीस येता साकोरे मिग तालुका निफाड येथील महिला वर्ग आणि आदिवासी उलगुलान सेना महाराष्ट्र राज्य महात्मा रावण किंग फाउंडेशनच्या वतीने अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत स्वस्त धान्य दुकान खुद्द साकोरे गावातीलच आदिवासी महिलांना मंजुरी द्यावी अशी ही मागणी करत स्वस्त धान्य दुकान पुरवठा विभागाचा निष्काळजीपणा व मनमानी कारभार चव्हाट्यावर आणला आहे. स्वातंत्र्य काळ उलटूनही अजूनही शासनाचा सरकारचा हा भोंगळ कारभार किती दिवस चालणार आहे? एकीकडे एकीकडे सरकार म्हणतंय अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, परंतु असले प्रकार घडत असतील व पुरवठा अधिकारी यांची दडपशाही असेल तर कसे येतील अच्छे दिन? स्थानिक ग्रामस्थांची प्रतिक्रिया आहे की खडकाळी गावातील बचत गटाला मंजुरी देता येते, तर साकोरे मिग तालुका निफाड येथील खुद्द महिलांना स्वस्त धान्य दुकानाची मंजुरी का नको? हे चुकीचे प्रकार आहेत. या मनमानी सरकार यंत्रणांनी हा दडपशाही कारभार कुठेतरी थांबवावा आणि स्थानिक शिवपार्वती बचत गटास येथील स्वस्त धान्य दुकान मंजुरी द्यावा, नाहीतर जनआक्रोशाला सामोरे जावे लागेल. शासनाला इशारा देण्यात आलाय. यावेळी महात्मा रावण किंग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दत्तू झनकर, आदिवासी उलगुलान सेनेचे प्रभाकर फसाळे, संतोष बोरसे, रविराज कोरडे, सागर गवारी, संकेत गुंबाडे, खंडेराव सापटे, पुरुषोत्तम गुंबाडे, कृष्णा वागळे, संतोष भोई, लखन गायकवाड, आकाश बदादे, सागर मोरे, संकेत गांगुर्डे, शारदा प्रतिके, अर्चना गायकवाड, विठ्ठा पवार, संगीता कराटे, भरती बेंडकुळे, चंद्रकला भोंडवे, संगीता बेंडकुळे, मंगल भवर, सुरेखा गायकवाड, रंजना गहिले आदी उपस्थित होते. दिनेश गोसावी, पिंपळगाव बसवंत.